नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. आज एक गोष्ट अशी आहे शेतकरी मित्रांनो, जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांना नवीन पिक कर्ज मिळणार मिळणार का याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या अपडेटमधून घेणार आहोत. कारण तसा आपल्याला राज्य शासनानं शब्द दिलेला आहे, कधी दिलेला आहे आणि ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माननीय बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलं आणि त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये जितक्या मागण्या बच्चूभाऊ कडू यांनी राज्य शासनाकडे दिल्या, सुरुवातीला माननीय बावनकुळे साहेब आले, नंतर संजयजी राठोड आले, नंतर उदयजी सामंत आले आणि या सर्व गोष्टीच्या प्रोसेसमध्ये गेली पाच सहा दिवस आंदोलन चालू राहिलं आणि त्या आंदोलनामध्ये एक शब्द आपण विसरून गेलोत की थकबाकीदार शेतकऱ्यांना नवीन पिक कर्ज देणं आपण विसरून गेलो. राज्य शासन पुढे कुठले धोरण अवलंबतं, कुठला निर्णय घेतं, ह्या गोष्टी पुढच्या आहेत, परंतु राज्य शासनाला लक्षात आणून द्यायचं आहे की राज्य शासनानं त्यावेळेस एक आपल्याला शब्द दिलेला आहे. आणि उदयजी सामंत यांनी स्वतः ते जेव्हा सरकारचं एक प्रिंट आणलेली होती, त्या प्रिंटमध्ये ते प्रिंट वाचत होते, त्या प्रिंटमध्ये त्यांनी स्वतः बोललेलं आहे की आम्ही ते करू, ते कधी करू काय नाही सर्व व्यवस्थित सांगतो. मित्रांनो, राज्य शासनानं जेव्हा माननीय बच्चूभाऊ कडू यांनी मागण्याचं निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये सतरा मागण्या राज्य शासनानं आम्ही मान्य करू व मूळच्या दोन मागण्या होत्या, कर्जमाफी आणि दिव्यांगाचं अनुदान वाढ, या गोष्टी त्यांनी मागं ठेवल्या आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्जमाफीसाठी आम्हाला वेळ द्या अशी मागणी त्यांनी स्वतः केलेली होती. आम्ही कर्जमाफी करणार आहोत, कधी करणार आहोत हे सांगितलं होतं की आम्ही एक समिती स्थापन करू, समितीचा रिपोर्ट तीन महिन्यानंतर येईल आणि तीन महिन्यानंतर रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कर्जमाफीबाबत योग्य निर्णय घेऊ. परंतु त्यावेळेस बच्चूभाऊ कडूंनी एक गोष्ट निर्माण केली, एक गोष्ट त्यांना अडवून धरली की तुम्ही कर्जमाफी करण्यासाठी दोन तीन महिन्याचा वेळ घेता, मान्य आहे, परंतु जे शेतकरी थकबाकीदार आहेत त्या थकबाकीदार शेतकऱ्यांना नवीन पिक कर्ज द्या. बरोबर बच्चूभाऊंनी सरकारला घेऊन घेतलेलं होतं आणि त्यावेळेस माननीय उदयजी सामंत यांनी, राज्याचे मंत्री आहेत उदयजी सामंत, यांनी बोलताना स्पष्ट केलं की आम्ही पंधरा दिवसामध्ये बैठक घेऊ आणि थकबाकीदार शेतकऱ्यांना नवीन पिक कर्ज देण्यासाठी निर्णय घेऊ.
स्वतः माननीय उदयजी सामंत यांनी, तुम्ही अजूनही व्हिडिओ काढून पहा, त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं की आम्ही पंधरा दिवसामध्ये एक बैठक घेऊ व थकबाकीदार शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज देऊ. मग आता पंधरा दिवस होत आले, झालेही असतील, याबाबत काय झालं याची अपडेट राज्य शासनाने दिलेली नाही. परंतु आपण व्यवस्थितपणे लक्ष देऊन राहूयात की तुम्ही बैठक घेतली का नाही, पर घेतली नसेल तर कधी घेणार आहात, याबाबत पूर्ण माहिती आता सध्या राज्य शासनाने देणं गरजेचं आहे. कारण राज्य शासनानं तो शब्द दिलेला आहे, तोही बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनादरम्यान, की जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पंधरा दिवसामध्ये एक बैठक घेऊ आणि त्यांना नवीन पीक कर्ज देण्याबाबत निर्णय घेऊ असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्यांनी आता शेतकऱ्यांची आता राज्य शासनानं परीक्षा पाहू नये. तुम्ही कर्जमाफी दोन तीन महिन्यांनी करतो म्हणलात, समितीचा अहवाल आल्यानंतर करतो म्हणलात, समितीचा अहवाल येऊ द्या नंतर करा, परंतु सध्या जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्या थकबाकीदार शेतकऱ्यांना तुम्ही नवीन पीक कर्ज द्या, त्याचं पिकाचं पुनर्गठन करा किंवा जे करायचं आहे ते करा, परंतु नवीन शेतकऱ्यांना, नवीन थकबाकीदार शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज द्या. कारण आता सध्या कसं आहे, शेतकऱ्याला पेरणीचे दिवस आहेत, पेरणीसाठी पैसे नाहीत, पैसे मागायला बँकेकडे गेले तर बँक थकबाकीदार आहे म्हणून जवळ देत नाहीत, सावकाराकडे जावा सावकाराच पैसे देत नाहीत. या सर्व गोष्टीचा मेळ घालून शेतकरी पूर्ण कुचंबून गेलेला आहे. शेतकऱ्याजवळ एक रुपया नाही. त्यामुळं राज्य शासनानं याबाबत जो दिलेला शब्द आहे, लय दिवस झाला नाही तुम्ही देऊन, फक्त दहा पंधरा दिवस झालेत, त्याबाबत योग्य तो निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करावी राज्य शासनाने. आणि जे थकीत शेतकरी आहेत त्यांना तुम्ही जे करायचं आहे ते करा, जितकं द्यायचं आहे तितकं द्या, परंतु त्या शेतकऱ्याला नवीन पीक कर्जासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि तो शब्द तुम्ही दिलेला आहे आणि हाही शब्द फिरवू नका, ही सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती आहे. कारण भरपूर फिरवाफिरवी होत आहे शब्दांची, परंतु सध्या शेतकऱ्यांना पेरणीचा मोसम आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः बोललेला आहात की पंधरा दिवसामध्ये बैठक घेऊन त्याबाबत मार्ग काढू, तर आता बैठक घ्या आणि तात्काळ नवीन पीक कर्ज द्या त्या शेतकऱ्याला जो थकबाकीदार आहे. तुम्हाला कर्जमाफी कधी करायचं आहे ती कधी तवा करा, पण थकबाकीदार शेतकऱ्याला पेरणीपुरतं द्या, परंतु थोडं का होईना कर्ज द्या. हीच आठवण करून देण्यासाठी आजचा व्हिडिओ राज्य शासनाला व्हिडिओ बनला. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.